मुंबईचे, आम्ही मुंबईचे, मुंबईचे. हर हर महादेव, जय मल्हार.
छान वाटतंय. हो, छान वाटतंय. सगळे त्यामध्ये एका ग्रुपने आम्ही आलेलो आहोत.
आम्ही सर्व लाडक्या बहिणी आहेत. बोला ना.
आम्ही सगळ्या लाडक्या बहिणी आहेत.
सर्व लाडक्या बहिणी आहेत.
हा. देवा भाऊला एवढंच सांगणार ते की 2100 केले, 2500 म्हणजे पुढे वाढवत राहा, म्हणजे आमचं म्हणजे संसार व्यवस्थित चालेल. हा, बोला तुम्ही, बोला. पाहिजे, थांबा मी.
फडणवीस सरांचं हा छान वाटतं. बरोबर आहे, चांगलं आहे, चांगली गोष्ट आहे. हा, लाडकी बहिणी पण बरोबर, लाडका भाऊ चांगला आहे. काय?
काय नाही, आमचे गॅसच्या
गॅस आणि लाईट बिल आम्हाला कमी पाहिजे. आमच्या भावाने आम्हाला संरक्षण दिलं तरी खूप आहे.
मी दीपाली कोळी, कोळी समाजाच्या अध्यक्ष आहे. जे लहान मुलींवर अत्याचार होतात त्यांच्यासाठी पण काहीतरी केलं पाहिजे का? सुरक्षा पाहिजे, शाळेमध्ये सुरक्षा पाहिजे, सिक्युरिटी गार्ड वगैरे त्यांच्यासाठी पाहिजे. आणि गॅसचं जरा रेट कमी करावे, खूपच महागाई वाढत चालली आहे. त्यांच्यामुळे लाडक्या बहिणीचं घर व्यवस्थित चालत नाही आहे. आणि कोळी समाजाला आमच्या जातीचं सर्टिफिकेट मिळालं तर खूप बरं होईल, कारण आमच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी जायला मिळत नाही. कोळीवाड्यामध्ये सगळं मुलं बेकार राहिलेत. त्यांना डॉक्टर वकिलांसाठी कास्ट सर्टिफिकेटचं कोळी नोंदीवरूनच GR काढावा असं मला वाटतं.